अशी चिरून घ्यायची बारीक पातळ.
आणि दोन शिडी एक
तेलामध्ये फ्राय करून घ्यायची पहिली.
कांद्याची पेस्ट आहे, टॅमॅटोची पेस्ट, हिंग, हे फ्राय केलेली भेंडी, हे हळद, धना पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला. कढईत पहिले तेल टाकलेलं आहे.
भेंड्याची रेसिपी बघूयात आपण.
जिरं टाकलं आहे फोडणीला, हिंग टाकलं आहे आणि कांद्याची पेस्ट.
छान. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. कांदा, राई जिरा, राई जिरा दोन्ही टाकली का एकच?
हिंग, जिरं टाकलं आहे, हिंग टाकलं आहे,
टॅमॅटोची पेस्ट टाकलेली आहे, ती थोडी ब्राऊन करून घ्यायची.
मग मसाले टाकायचे.
हां, कांदा एकदम करपवायचा नाही, असं थोडं लाईट ब्राऊन झाला की नंतर टॅमॅटोची पेस्ट टाकायची. बोल.
मीठ टाकते चवीपुरता,
थोडी साखर,
चिमूटभर साखर, थोडा लिंबू पिळायचा.
लिंबू
आणि हे आता मसाले टाकायचे, हळद, धने पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला. हे सगळं एकत्र करायचं, गॅस कमी करायची.
प्रियांका मोरेची रेसिपी आहे माझ्या वहिनीची. तर मस्त तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करायचा आधी. साठी आपण काश्मीरी मसाला टाकलेला आहे. ग्रेव्ही चांगली रेड रेड दिसते असे बघा.
त्यात आपण भेंडी.
आता भेंडी टाकून घ्यायची.
कोकम सरबतला फील येईल.
आपली भेंडीची रेसिपी तयार आहे. बघा किती छान वाटते. आता जेवताना टेस्ट पण सांगू आम्ही कशी आहे ते.